सालाबादप्रमाणे साईबाबा प्रकट दिवसानिमित्ताने साक्री शहरात साई भक्त अजय सोनावणे यांच्या श्रद्धेने व त्यांच्या मित्रपरिवार हे 27 फेब्रुवारी हा साईबाबा प्रकट दिवस असल्यामुळे त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी साक्री ते शिर्डी पायी दिंडी जात असतात. तर हे पायी दिंडीचं 6वं वर्ष ठरलंय. या पालखी मिरवणूक साक्री तालुक्यातील साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. ही पायी दिंडी साक्री ते शिर्डी 5 दिवसात पोहोचते. यात खेडोपाड्यातील नागरिक भगिनी पायी दिंडीत सामील होऊन साईबाबांच्या दर्शनासाठी जात असतात. यावेळी साईबाबांची पालखी व प्रतिमेचं पूजन, आरती अखिल भारतीय बेशभराह पंथ बीज बाजार आधादूत संप्रदाय मुख्य ट्रस्ट मेहंत योगी कृष्णनाथजी यांच्या हस्ते आरती सोहळा संपन्न पार पडला. साक्री शहरात साईबाबांच्या प्रतिमेचे पालखी सोहळ्याचे ढोल ताशे डीजे लावून घोडे मिरवणूक काढून फटाके फोडून रंगीबेरंगी दीप प्रज्वलन करून भव्य दिव्य पायी दिंडी काढण्यात आली. यावेळी साक्री तालुका शिवसेना प्रमुख तथा नगरसेवक पंकज मराठे, नगरसेवक राहुल भोसले, नगरसेवक बाळा शिंदे व यावेळी सर्व साई भक्त उपस्थित होते. Ratanlal Sonawane, star Maharashtra news, Sakri.